शुभांगी बालाजी पानचारे, राहणार तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आपल्यासमोर कविता सादर करत आहे. कुणाला म्हणावं शिवभक्त. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कुणाला म्हणावं शिवभक्त. आज काय होतंय, तोंडात घातला मावा आणि छातीत ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा, छातीत ठोकून सांगतो मी शिवबांचा छावा. असा शिवभक्त आज आम्हाला गल्लोगल्ली पाहायला भेटतोय. खऱ्या अर्थानं आज पाहायला गेलं, आज व्हॉट्सअप पहा, इन्स्टा पहा, फेसबुक पहा, अख्ख्या सोशल मीडियावरती शिवभक्त शिवभक्त शिवभक्त. अरे कुणाला म्हणावं शिवभक्त? आज ज्यानं आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही तो खरा शिवभक्त. ज्यानं आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही ना तो खरा शिवभक्त. ज्यानं बापाची मान शर्मेने कधी खाली झुकू दिली नाही तो खरा शिवभक्त. ज्यानं देव, देश, धर्म आणि हिंदू संस्कृतीला कधी कलंक लागू दिला नाही तो खरा शिवभक्त. ज्यानं माझ्या राजांचा झेंडा, माझ्या राजांची प्रतिमा लावून गाडी कधी धाब्यावर नेली नाही ना तो खरा शिवभक्त. ज्यानं महाराजांसारखी ठेवली दाढी आणि तोंडामध्ये कधीच घातली नाही गुटख्यांची पुडी तो खरा शिवभक्त. ज्यानं चंद्रकोर कपाळी लावली आणि समोरून येणारी प्रत्येक स्त्री ही आई आणि बहिणींसारखी वाटली तो खरा शिवभक्त. ज्याला ज्याला आईच्या कष्टाची जाण आहे, ज्याला आईच्या कष्टाची जाण आहे, बापाच्या कष्टाची जाण आहे आणि ओठावर समाजाचंच भान आहे तो खरा शिवभक्त. ज्यानं स्वतः शिवचरित्र वाचून चारित्र्य संपन्न झाला तो खरा शिवभक्त. ज्यानं महाराजांसारखं दिसतोय काय यापेक्षा महाराजांसारखं मी वागतोय काय याचा खऱ्या अर्थानं विचार केला तोच खरा शिवभक्त. आणि अशाच खऱ्या शिवभक्तांची गरज आज या महाराष्ट्राच्या मातीला आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.